नमस्कार, सप्रेम जय भीम. मी सर्वांना, मी जय गायकवाड आचलेर. सोलापूरचे ख्यातनाम कवी गायक संदीप दादा शिंदे लिहितात. दादांचं गाणं आहे. दादांना आपल्यातून निघून जाऊन साधारण दोन तीन वर्ष झाली. दादांनी बाबासाहेबांचे अडीच हजारपेक्षा जास्त गाणी लिहिली. दादांचं गीत आहे. दादा लिहितात, बाबासाहेबांची साडी पुण्याई आहे आणि म्हणून म्हणत आहे, अरे नाही शाळेत घेतल त्या जातीवाद्यांनी महाराला, नाही शाळेत घेतल त्या मनुवाद्यांनी महाराला, पण आमचा मास्तर शिकवतोय आता बामणाच्या पोराला. किती लाचारीच जगणं होत दलित जातीच, भीमरायाच्या कृपेनं सोनं झालं रे मातीच. आता रुबाब आलाया मांग चांबार ढोराला, आणि आमचा मास्तर शिकवतोय आता बामणाच्या पोराला. आमचा मास्तर शिकवतोय आता बामणाच्या पोराला. कालचा महार संदीप आज साहेब झाला, तिथं बामण शिपाई त्याला पाणी द्यायला. असं स्वप्न भीमाच आज आलंय आकाराला, आणि आमचा मास्तर शिकवतोय आता बामणाच्या पोराला. आमचा मास्तर शिकवतोय आता बामणाच्या पोराला. आमचा मास्तर शिकवतोय आता बामणाच्या पोराला. आणि म्हणून म्हणत आहे, दादा लिहितात, या महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक दत्ता शिंदे सुद्धा लिहितात, अरे नेत्यान तुमच्या वर्तनात एकी पाहिजे, अरे नेत्यान तुमच्या वर्तनात नेकी पाहिजे, नाटक हे तुमचं बंद करा एकी पाहिजे. अरे काय तुमचं वाईट केलं भीमरावान, सतरा गट काढली तुम्ही त्याच्या नावानं. अरे सतरा गट काढली तुम्ही त्याच्या नावानं, जय भीम करण्या दत्ता थोडी लायकी पाहिजे. अरे नेत्यान तुमच्या वर्तनात नेकी पाहिजे. आ आ हो हो. समाजाच घेण नाही मला नाव पाहिजे. ह्या समाजाच घेण नाही मला नाव पाहिजे. समाजाच घेण नाही मला नाव पाहिजे. समाजाच घेण नाही मला नाव पाहिजे. पोट भरण्यासाठी फक्त भीमराव पाहिजे. पोट भरण्यासाठी फक्त भीमराव पाहिजे. पोट भरण्यासाठी फक्त भीमराव पाहिजे.